आणि याचा मानकरी तिसऱ्या वर्षाचा कोण ठरतो ते आपल्याला 25 डिसेंबर ला या ठिकाणी समजेल. क्रिसमस दिवशी या स्पर्धेचा नाता दिवशी या ठिकाणी फायनलचा सामना, अंतिम दिवस. उद्घाटन समारंभ या ठिकाणी पार पडतोय मैदानात. सिल्वर पार्क स्टेडियम मैदान, या मैदानावरती सर्व कार्यकर्ते जमलेले आहेत. सन्मान श्री भाई नरे यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी श्रीफळ वाढवून उद्घाटन समारंभ या ठिकाणी केला जाईल. कृपया फोटोग्राफरने आपले फोटो फ्लॅश करून ठेवायचे आहेत. एक आठवण म्हणून दरवर्षीप्रमाणे या कार्यक्रमाचे मुंबईतील कार्यकर्ते सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत, सुद्धा मनपूर्वक आभार. हर्षल जेडे निघाले. मैदानावरती उद्घाटन समारंभ पार पडतोय.
फोटो झाला की यूट्यूब ओपन कर आणि लिंक शेअर कर.
तिन्ही ग्रामदेवतांना या ठिकाणी हात घालून या कार्यक्रमाची सुरुवात होते.
यूट्यूब ओपन कर.
दरवर्षीप्रमाणे नवज्योत क्रीडा मंडळ या सगळ्या गाववाल्यांनी इथे मॅची भरलेले आहेत. काय क्लेश विघ्नाच्या पाय कर आणि आनंदाची कर आणि चांगल्या तऱ्हेने मॅच पार पडले हे सांगणार महाराजा.
या जमीनदाराचा मालक ठेकेदार याला हात घातली जाते. तसेच मिठबावाचे ग्रामदैवत श्री रामेश्वर, श्री रवळनाथ,
नाही.
श्री गजबादेवी मातेला वंदन करून हातून पुढच्या खेळाला दुखापत होऊ नये किंवा या स्पर्धेला कुठे गालबोट लागू नये असं या ठिकाणी त्यांना हात मारून श्रीफळ वाढवलं जातं.
माझं नाव ओपन कर आणि त्यांचा
श्रीफळ या ठिकाणी वाढवतात सन्माननीय श्री भाई नरे, मिठबावचे प्रथम नागरिक यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी या कार्यक्रमाची सुरुवात होते. धन्यवाद.
स्पेस दे.
याच्या समवेत सर्व कार्यकर्ते सुद्धा मैदानावर उपस्थित आहेत. नवज्योत कला क्रीडा सांस्कृतिक मंडळ मिठबाव आयोजित भव्य दिव्य अशी क्रिकेट स्पर्धा आणि या स्पर्धेला या ठिकाणी प्रारंभ होत आहे.
थांब थांब. लिंक शेअर कर ग्रुपवर.
चेंडू फळीने आणि चेंडूने या ठिकाणी या खेळ चालू होईल. पाहुणे म्हणजे या ठिकाणी आपली सुरुवात करतील. उद्घाटन चेंडू या ठिकाणी खेळतील.
ग्रुपवर कर.
प्रथमतः या ठिकाणी भाई नरे बॅटिंग करतायत.
ग्रुपवर शेअर कर लिंक.
लोकेश मंडळ सर्व ज्येष्ठ कार्यकर्ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचा सुद्धा मनपूर्वक आभार. पहिला चेंडू आणि सुंदर या ठिकाणी फटका मारतात भाई नरे. धन्यवाद. उद्घाटन या ठिकाणी होत आहे या स्पर्धेचं. थोड्याच वेळात या ठिकाणी कार्यक्रमाला सुरुवात होईल. अजूनही विनंती आहे, जे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांना विनंती आहे की आपण सुद्धा या कार्यक्रमाचे साक्षीदार व्हायचं आहे.
अत्यंत आनंद होतोय सांगताना की 30 वर्ष सलग सातत्य अभिमानाची आणि प्रतिष्ठेची या मिठबाव गावात सातत्याने सर्व संकटांना समोर जाऊन या ठिकाणी ही स्पर्धा पार पडते.
ह्याच्या कर. ह्या मोबाईलवर का?
गोलंदाज अनंत शिर्षेकर यांचा चेंडू तटवत आहेत. भाई पारकर या कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत. यांच्या या ठिकाणी शुभ हस्ते सुद्धा उद्घाटन समारंभ पार पडतो. मैदानावरती बाहेर गाड्या आणायच्या कृपया. राईट गाड्या अशा पॅव्हलियनच्या डाव्या बाजूला लावायच्या गाड्या बाहेर. कोणी आतमध्ये गाड्या पार्क करू नये खेळाडूने. मैदान सोडून भरपूर जागा आहे आपल्या या ठिकाणी. देवाची देणगी आपल्याला लाभलेली आहे. सर्व जमीनदारांचं सुद्धा या ठिकाणी सहकार्य आहे. मोठ्या मैदान एवढी बसण्याची क्षमता या मिठबाव गावात बरीचशी मैदान आहे. कोणी रस्त्यावरती गाड्या पार्क करू नये. आपल्या गाड्या मळ्यामध्ये आणून बाजूला पार्किंग कराव्यात. पुढील कार्यक्रमासाठी मी विनंती करतो की आपण मान्यवरांच्या कक्षात स्थानापन्न व्हायचं आहे सर्व कार्यकर्त्यांनी. दोन्ही संघ या ठिकाणी उपस्थित आहेत.
काय झाला तुमचं?
दोन्ही संघाच्या कर्णधारांना सुद्धा विनंती आहे की आपण
ग्रुपवर शेअर कर.
मान्यवरांच्या कक्षात येऊन स्थानापन्न. आपले सहकारी सुरेश मुनगेकर, बाळा लोके, कालिदास लोके यांना सुद्धा विनंती की आपण या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. भरपूर मेहनत घेणारे त्यांच्यासोबत आमचे सर्व कार्यकर्ते आहेत. तर सर्वांना विनंती आहे की आपण लवकरात लवकर या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. सर्व कार्यकर्त्यांना विनंती की आपण समालोचन कक्षाच्या बाजूला मान्यवरांचा कक्ष आहे, त्या ठिकाणी येऊन बसायचं आहे.
वर बोल ह्यांका आधी. 10 मिनिट.
रवी जेठे, भास्कर मयेकर, बाळू लोके, आनंद शिरशेकर, अंकुश ढोके, विलास पाठक यांनी कृपया वरती येऊन बसायचं आहे.
बसा बसा, पुढे बसा.
आपल्या खुर्चीचा मान राखायचा आहे. उद्घाटन समारंभ या ठिकाणी पार पडतोय आणि आपण आता वळतोय मान्यवरांच्या कक्षात.
नेट चालत नाही तुझ्या.
कार्यक्रमाचा अध्यक्ष सन्मान्य श्री या ठिकाणी भाई पारकर, माजी सभापती देवगड पंचायत समिती हे स्थानापन्न होत आहे. त्यांच्या समवेत सन्मान्य श्री भाई नरे साहेब, विभागाचे प्रथम नागरिक हे या ठिकाणी स्थानापन्न होत आहेत. सन्मान्य श्री माजी सचिव रमेश मालंडकर हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. आभार. तसेच विजयभाई पाठक, रवींद्र जेटे, सत्यवान कोरले, बाळू लोके, संतोष जोगल, आनंद शिरसेकर, विलास पाठक, भास्कर मयेकर हे सर्व त्यांच्यासोबत या ठिकाणी उपस्थित आहेत. मी मंडळाच्या ज्येष्ठ खेळाडूंना विनंती करतो की आपण खुर्चीचा मान राखायचा आहे, कर्णधारांनी या ठिकाणी यायचं आहे. DRCC जामसुंडा संघ या ठिकाणी उपस्थित आहे. मंडळाच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी यायचं आहे कृपया. कार्यक्रमाचं या ठिकाणी उद्घाटक होते, त्यांचं या ठिकाणी स्वागत केलं जात आहे. श्री बबली जेटे यांना विनंती करतो, खजिनदार आहेत, त्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी सन्मान्य श्री सुनीलभाई पारकर यांचं स्वागत करायचं आहे. मंडळाचे या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत. धन्यवाद. तसेच या कार्यक्रमाचे अध्यक्ष तसेच उद्घाटक सन्मान्य श्री भाई नरे यांचं या ठिकाणी स्वागत करण्यासाठी विनंती करतो. अमेय लोके यांनी या ठिकाणी स्वागत करायचं आहे भाई नरे यांचं. धन्यवाद. या ठिकाणी आपला बहुमूल्य वेळ देऊन उपस्थित आहेत सर्व मान्यवर.
ग्रुपवर लिंक टाकलं.
तसेच सन्मान्य श्री माजी सचिव रमेश मालणकर यांचं या ठिकाणी स्वागत करण्यासाठी बोलवतो. आनंद लोके यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी रमेश मालणकर यांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे. यानंतर विनंती करतो पंकज कुर्ले यांना की विजयभाई पाठक यांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे. या साईडने.
पंख्या, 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 पंख्या.
धन्यवाद. आपला बहुमूल्य वेळ देऊन या ठिकाणी उपस्थित आहेत पाठक. प्रवीण गाडे या ठिकाणी उपस्थित आहेत कर्णधार. मी विनंती करतो की मंदार मालणकर यांना, प्रवीण गाडे कर्णधार आहेत देवगड या संघाचे, त्यांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे. त्यानंतर सन्मान श्री रवी जेटे यांचं स्वागत करायचं आहे. Etaraj Nare यांना विनंती करतो. सागर जोगल यांनी या ठिकाणी यायचं आहे कृपया.
रवी जेटे यांना या ठिकाणी पुष्पगुच्छ द्यायचा आहे. त्यानंतर आदर्श लोके यांना विनंती करतो की अंकुश लोके यांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे. हर्षल जेटे यांनी या ठिकाणी कृपया यायचं आहे. अनंत शिरशेकर यांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे. गेली 30 वर्ष सातत्याने सहकार्य करणारे, प्रत्येक गोष्ट आम्हाला मंडळाला या ठिकाणी मिळवून देणारे आमचे सहकारी अनंत शिरशेकर. त्याच्यानंतर या ठिकाणी संतोष जोगल यांचं स्वागत करण्यासाठी विनंती करतो. मंडळाचे कार्यकर्ते या ठिकाणी पंकज कुर्ले यांना संतोष जोगल यांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे. बबली जेटे यांना विनंती करतो की या ठिकाणी बाळू लोके यांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे. त्यानंतर भास्कर मयेकर यांना विनंती करतो या ठिकाणी पुष्पगुच्छ आपण स्वीकारायचा. अमेय लोके यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी भास्कर मयेकर यांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे. यानंतर विनंती करतो सत्यवान कुर्ले यांना या ठिकाणी स्वागतासाठी यायचं आहे. मंदार मालणकर यांना विनंती करतो की सत्यवान कुर्ले यांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे. त्यानंतर विलास पाठक यांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे.
ग्रुपवर लिंक ओपन होता का? ग्रुपवर ओपन होता का बघ.
बाळू लोके यांना विनंती करतो.
युट्यूब चालू आहे, ग्रुप ओपन कर आपलं नाव होतं. त्याच्यावर लिंक दिली आहे का बघ.
सर्व या ठिकाणी मान्यवरांचं स्वागत झालेलं आहे आणि यानंतर
चालू आहे.
या कार्यक्रमासाठी आपण दोन शब्द बोलण्यासाठी आपण या ठिकाणी कार्यक्रमाला संधी देतोय.
मला सांगतो तुला.
माजी सचिव सन्माननीय रमेश मालणकर यांना प्रथमतः या ठिकाणी संधी देतो.
नेटचा प्रॉब्लेम होता.
नमस्कार.
लिंकला ओपन होता.
नवज्योत कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ मिठबाव.
वाटे का?
कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय श्री वाडीतील प्रतिष्ठित नागरिक आणि होतकरू मुलांनी या ठिकाणी अतोनात श्रम घेऊन या ठिकाणी सुंदर क्रीडा बनवलेले आहे. या ठिकाणी स्पर्धा यशस्वी होण्यासाठी या मंडळाचे आजीवन असं सदस्य श्री आणि आमदार माननीय श्री रवींद्रभाई फाटक, श्री या मंडळाचे अध्यक्ष श्री सुशील लोके, तसेच सर्व पदाधिकारी यांनी अतिशय मेहनत घेऊन या स्पर्धा यशस्वी होण्यासाठी ज्या ज्ञात अज्ञात देणगीदारांनी मंडळाला सहकार्य केलं त्या सर्वांचे मी मंडळाच्या वतीनं आभार व्यक्त करतो आणि ह्या स्पर्धा यशस्वी होण्यासाठी सर्वांनी सहकार्य करून या स्पर्धा यशस्वी होण्यासाठी सहकार्य करावं अशी आपणा सर्वांना विनंती करतो आणि श्रीदेव रामेश्वर चरणी आपणाला सर्वांना शुभाशीर्वाद देतो. या स्पर्धा निर्विघ्नपणे पार पडू दे आणि या यशस्वी स्पर्धा अशाच अखंड पुढे चालत राहू दे. जय हिंद.
धन्यवाद. या ठिकाणी थोडासा नजर चुकीने एक कार्यक्रम राहून गेला आपला छोटासा श्रद्धांजली वाहण्याचा हितचिंतक बक्षीस आमचे लाडके या ठिकाणी रमेश आनंद जेठे या वर्षी आनंद मिलिंद ग्रामस्थ असू दे, सर्व बाजारपेठ मित्रमंडळ, व्यापारी, इतर ग्रामस्थ आजच्या या गेल्या वर्षभरात आपल्यातून निघून गेलेले आहेत. जवान सीमेवर लढणारे प्रतिष्ठित व्यक्ती या सर्वांना आपण 2 मिनिटं आपल्या जागेवरती स्तब्ध राहून या मंडळाच्या वतीने आपण श्रद्धांजली वाहायचे आहे. कृपया सर्व मंडळाच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी आपल्या जागेवरती उभे राहून 2 मिनिटं या सर्वांना श्रद्धांजली वाहायची आहे. अरे सावधान. आराम. धन्यवाद. तर पुढच्या कार्यक्रम पुन्हा एकदा वळतोय. यानंतर मंडळाला शुभेच्छा देण्यासाठी विनंती करतो सन्मान्य श्री भाई नरे यांना. हॅलो.
या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर, नवज्योत कला क्रीडा सांस्कृतिक मंडळ यांच्या वतीने पहिल्या पिढी आहे स्पर्धा दरवर्षी होत असतात. हे 30वा वर्ष आहे. 30 वर्ष 30 वर्ष पूर्ण होतो या आचारणामुळे. 30 वर्ष नेहमी दरवर्षी असते. आपले सुशीलभाई काळे असतील, आपले प्रास्ताविक असतील, आपले मित्र त्यांचे स्पर्धेच्या ग्राउंडला अनंत चिखलीकर, अनंत चिखलीकर आभार मानावे तेवढे आभार कमी आहेत. सर्व खेळाडूंना माझ्या भरपूर शुभेच्छा. या साथ मिळेल अजून असे वर्ष सुरूच राहतात. पुढच्या वर्षी आपण कशी फायनल वाढू, कसे जिंकू याची प्रॅक्टिस करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सरपंच साहेब. या ठिकाणी आपण शुभेच्छा दिल्यास मंडळाला धन्यवाद. 30 वर्ष सहकार्य करणारे आमचे मित्र या ठिकाणी श्री बाप्पा फाटक आणि भाई नरे, सलग 30 वर्ष या मंडळाला आम्हाला या ठिकाणी सहकार्य करणारे दोन व्यक्ती या ठिकाणी लाभल्या. त्यानंतर बरेचसे पाहुणे भाई पारकर असू दे, परशुराम लोकरे बरेचसे लोक आहेत ते आम्हाला साथ देत आहेत. त्यानंतर सर्वांचे मनपूर्वक आभार. तर यानंतर विनंती करतो सुनील घारी यांना की आपण मंडळाचं सरपंच म्हणून आपण यानंतर मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय श्री या कार्यक्रमाचे अध्यक्ष सुनीलभाई पारकर यांना विनंती करतो की आपण मंडळाला या ठिकाणी शुभेच्छा द्यायच्या आहे.
निमित्त व्यासपीठावर आमचे मित्र सन्माननीय या गावचे सरपंच भाईजी नरे, त्याचप्रमाणे मालणकर सर, पाठकजी, डोके काका, आनंद शिरशेखरजी, छोटे डोकेजी, उपस्थित सर्वच व्यासपीठ, त्याचप्रमाणे उपस्थित सर्व ग्रामस्थ आणि या स्पर्धेसाठी ज्यांनी भाग घेतला ते सर्व क्रिकेट संघ.
नेट चालू. हां, नेट चालू.
मला वाटतं सातत्याने हा हे तिसरं वर्ष, या तिसरं ना तिसावं, सॉरी, तिसावं वर्ष या मंडळाच्या वतीने स्पर्धा भरवल्या जात आहेत. अगदी भव्य दिव्य क्रीडांगण मला वाटतं एक मिठबाव गावात हे दोनच ठिकाणी बघायला मिळेल, अख्ख्या तालुक्यात मिळणार आहेत असे पटांगण इथे लाभलेले आहेत. आणि मला वाटतं या कार्यकर्ते जसं भाईंनी सांगितल्याप्रमाणे एक महिनाभर जवळजवळ या पटांगणासाठी मेहनत घेत आहेत आणि त्यांच्यामुळेच हे आज आपल्याला हे विलोभनीय दृश्य दिसत आहे. मला वाटतं सातत्याने 30 वर्ष एखादा स्पर्धा भरवणे ही काही सामान्य गोष्ट नाही आहे. मला वाटतं 4-5 वर्ष झाली की बऱ्याचशा स्पर्धा बंद पडतात, त्याच्यामागे बऱ्याचशा गोष्टी असतात. मंडळाला आपल्याला जे मेहनत घेणारे असतात ते सर्व कार्यकर्ते अगदी प्रामाणिकपणे लागतात आणि त्यासाठी अपार आपले सगळे व्यवसाय बाजूला ठेवून अपार मेहनत घ्यावी लागते. त्याशिवाय हे इतकी वर्ष आपण कार्य करू शकत नाही. मला वाटतं मंडळाच्या वतीने आम्हाला दरवर्षी या क्रिकेट स्पर्धेचा पाहण्याचा लाभ हे मंडळ, त्याबद्दल मी सर्व मंडळाच्या वतीने, मंडळाचे मी माझ्या सर्वांच्या वतीने आभार व्यक्त करतो.
नेट नाही चालू. नेट नाही चालत. नाही.
या स्पर्धा यशस्वी होण्यासाठी सर्वच क्रिकेट प्रेमींनी, खेळाडूंनी आणि या मंडळाच्या कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी सहकार्य घ्यावं आणि या स्पर्धा निर्विघ्न पार पाडाव्यात एवढा मी रामेश्वरी चरणी प्रार्थना व्यक्त करतो. आणि उत्तरोत्तर या स्पर्धा मला वाटतं अहोरत कायम चालू राहतील या रामेश्वर चरणी प्रार्थना करून आज या ठिकाणी आम्हाला बोलावलं आणि आमचा सत्कार केला त्याबद्दल मंडळाचे आभार व्यक्त करतो आणि इथे थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही काय?
धन्यवाद भाई. गेली 15 ते 20 वर्ष या ठिकाणी भाई बारकर आम्हाला सहकार्य करताय. सर्व कार्यकर्ते आहेत, मान्यवर आहेत. एका फोनवरती आपल्या बहुमूल्य वेळ देऊन या ठिकाणी उपस्थित राहतात कार्यक्रमाला. एक अत्यंत जिव्हाळ्याचं नातं या ठिकाणी त्यांच्याशी जुळलेलं आहे. गेली 30 वर्षाची परंपरा लाभल्या असं बाईंनी सांगितलं. कार्यकर्त्यांचे एक नाळ काल कार्यक्रमाला बाहेर असून सुद्धा या ठिकाणी भाई नरे, सुनीलभाई बारकर असे अनेक कार्यकर्ते आहेत, ते उपस्थित आहेत. तुमचं खरोखरच आम्ही मनस्वी धन्यवाद या ठिकाणी आपले मानतो. असे दरवर्षी आम्हाला सहकार्य करा. आपल्या ताकदीने, आपल्या सहकार आशीर्वादाने आम्ही ही स्पर्धा पुढे पुढे पार करत राहू नेऊ. तर हा कार्यक्रम आज या ठिकाणी संपला असं करतो आणि धन्यवाद पुन्हा एकदा सर्व कार्यकर्त्यांना देतो. दोन्ही संघ उपस्थित आहेत. थोड्याच वेळात सामन्याला सुरुवात होईल. कृपया.